मालदिव एक असा देश जो भारतासाठी धोरणात्मकदृष्ट्या अत्यंत महत्त्वाचा आहे, पण या देशावर चीनचं वाढतं कर्ज हा भारतासाठी चिंतेचा विषय बनलाय. मालदीवमध्ये चीन धार्जिणं सरकार आल्यानंतर तर कर्जाचा आकडा एवढा वाढलाय की मालदीवला चीनकडून गिळंकृत केलं जाईल. छोट्या देशांना भरमसाठ कर्ज देऊन चीनने काय केलं त्याचं उदाहरण श्रीलंकेत आहे. आता मालदीवने पुन्हा एकदा चीनसोबत नवा करार केलाय, ज्यामुळे चीनची पीपल्स बँक ऑफ चायना मालदीवमध्ये शाखा सुरू करणार आहे आणि मालदीवचे करंट अकाउंटचे व्यवहार ही बँक सांभाळणार आहे. मालदीवने केलेल्या कराराचं टायमिंगही अत्यंत महत्त्वाचं आहे. गेल्या महिन्यातच मालदीव आणि भारतात यूपीआय व्यवहाराबाबतीत करार झाला होता, पण आता करंट अकाउंटचे आर्थिक व्यवहार पाहण्यासाठी मालदीवने करार केलाय तो चीनसोबत. भारतासाठी मालदीव हा छोटासा देश अडचणीचा का ठरू लागलाय? मालदीवचं जे स्ट्रॅटेजिक लोकेशन आहे त्याचं महत्त्व एवढं काय आणि चीनच्या विळख्यात मालदीव कसा सापडलाय तेच या व्हिडिओत पाहायचंय. पण त्याआधीचा एक प्रश्न, जगातील सर्वात मोठा महासागर कोणता आहे? तुमचे पर्याय आहेत भारतीय महासागर, प्रशांत महासागर, अटलांटिक महासागर की दक्षिण महासागर? कमेंटमध्ये उत्तर देण्याचा प्रयत्न नक्की करा. व्हिडिओच्या शेवटी या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला मिळेलच. हा आहे आपला भारत आणि इथून दक्षिणेकडे केरळ आहे. केरळपासून काही अंतरावर हे जे बेट दिसतंय तो आहे मालदीव. या देशात एक हजार एकशे शहाण्णव बेट आहेत, पण लोकवस्ती साधारण दोनशे बेटांवरच आहे. भारतीय महासागरात मालदीव भारतासाठी ब्रिटिश काळापासूनच एक स्ट्रॅटेजिक लोकेशन राहिलाय. इथे मालदीव आहे आणि बाजूला आहे भारतीय महासागर. या महासागरातून भारताला युरोप आणि मध्य पूर्वेतील देशांचा मार्ग मिळतो. इकडे चीनच्या बाजूला जसा दक्षिण चीनी समुद्र आहे तसंच महत्त्व भारतासाठी या भारतीय महासागराचं आहे, कारण स्ट्रेट ऑफ हर्मुज, सुएझ कालवा, बाब एल मदेब स्ट्रेट यांसारखे महत्त्वाचे प्रवेशद्वार भारतीय महासागरात आहेत. पूर्वेला स्ट्रेट ऑफ मलक्का आहे. आकडेवारीत सांगायचं तर जगातले ऐंशी टक्के तेल घेऊन जाणारे जहाज या मार्गावरून जातात. या सगळ्याच्या मध्यभागी मालदीव सारखा अत्यंत छोटासा पण महत्त्वाचा देश आहे. अमेरिकन आर्मी फिलिपाईन्सच्या समुद्रात आणि प्रशांत महासागरात तैनात आहे. दक्षिण चीनी समुद्रात चायनीज आर्मी आहे. त्यामुळेच भारताला जर भारतीय महासागरात वर्चस्व ठेवायचं आहे तर मालदीव सारखा देश अत्यंत महत्त्वाचा आहे. मालदीव आणि भारताचे संबंध चीनपेक्षा किती जुने आहेत त्यासाठी एकच उदाहरण पुरेसं आहे. साल दोन हजार अकरा पर्यंत मालदीवमध्ये चीनचा साधा दूतावास सुद्धा नव्हता.
मालदीवमध्ये जी भाषा बोलली जाते तिचा ॲक्सेंट हा दक्षिण भारतातील भाषेसारखा आहे. अनेक दक्षिण भारतातील लोक रोजगारासाठी मालदीवमध्ये स्थायिक झालेले आहेत. मालदीवला भारताने आजपर्यंत प्रत्येक अडचणीच्या काळात सर्वात आधी मदत केली आहे. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीच्या उठावात मालदीवच्या राष्ट्रपतींना भारतीय आर्मीनं वाचवलं होतं. बंडाळी झाल्यानंतर काही तासात भारतीय सैन्य मालदीवमध्ये दाखल झालं. लपून बसलेल्या राष्ट्राध्यक्षांना पुन्हा सत्तेच्या खुर्चीवर बसवून भारताने सरकार स्थिर केलं. दोन हजार चारच्या नैसर्गिक आपत्तीत अन्न आणि पाणी भारताने पुरवलं. दोन हजार चौदाच्या संकटात भारताकडून मालदीवला पिण्याचं पाणी पुरवण्यात आलं. कोविड काळात भारतीय रुग्णालये उपलब्ध करून दिली आणि मोफत लस सुद्धा पुरवली. हे सगळं असलं तरी गेल्या वर्षीच्या निवडणुकीपूर्वी मालदीवच्या विरोधी पक्षाने भारताच्या विरोधात देशात एक वातावरण तयार केलं. भारताकडून आपल्याला गुलाम असल्यासारखं वागवलं जात असल्याचा प्रचार केला. नेमका हाच विरोधी पक्ष आता सत्तेत बसलाय आणि चीनच्या मांडीवरही. दोन हजार तेरा पासून चीनने आपल्या बेल्ट अँड रोड इनिशिएटिव्ह म्हणजेच बी आर आयच्या विस्तारासाठी मालदीवलाही एक धोरणात्मक देश म्हणून पाहिलं. मालदीवमध्ये प्रचंड गुंतवणूकही केली. उड्डाणपूल, रस्ते, कार्यालय बांधली आणि पैशांचा ओघ सुरू ठेवला. या विरोधात बोलणाऱ्या माजी राष्ट्रपतींनाही मालदीवमध्ये अटक झाली, कारण तेव्हा चीन धार्जिणं सरकार होतं. चीनच्या पैशांवर आपल्या देशाचा जी डी पी वाढतोय हे पाहून सुरुवातीला मालदीवला चांगलं वाटलं, पण आता देशाच्या एकूण बजेटपैकी दहा टक्के कर्ज हे चीनचं झालंय. गेल्या वर्षी मालदीवचा जी डी पी पाच पूर्णांक तीन बिलियन डॉलर एवढा होता, पण एकट्या चीनलाच मालदीवला कर्जापोटी तीन बिलियन डॉलर देणं आहे. चीन आणि मालदीव यांच्यातला द्विपक्षीय व्यापार नव्याण्णव टक्के एकतर्फी आहे, म्हणजेच मालदीवकडून नव्याण्णव टक्के आयात केली जाते. चीनने एवढं लुटलेलं असतानाही भारतासोबत संबंध कसे बिघडलेत त्यामागेही एक स्टोरी आहे. कोविडमध्ये अर्थव्यवस्था ढासळली होती. विरोधी पक्षाने हाच प्रचारात मुद्दा बनवला. परकीय हस्तक्षेपामुळे हे परिणाम भोगावे लागत असल्याचा प्रचार मोहम्मद मिझू यांनी केला. यात सर्वाधिक रोष भारतावर होता आणि लोकांसमोर भावनिक मुद्दे मांडले गेले. या कॅम्पेनला नावच इंडिया आउट असं देण्यात आलं. भारतीय लष्कराची मालदीवमधील उपस्थिती हा मुद्दाही प्रचारात गाजला. भारताचं सैन्य आपल्या देशात आहे, आपला वापर केला जातोय अशी टीका झाली. मात्र भारताने मालदीवला मदतीसाठी काही हेलिकॉप्टर दिले होते. या हेलिकॉप्टर्सच्या देखरेखीसाठी पंच्याहत्तर सैनिकांचा स्टाफ मालदीवमध्ये ठेवण्यात आला होता. भारताच्या मदतीने भव्य पोलीस अकादमी उभारण्यात आली. मात्र भारतीयांना ठेवण्यासाठी एवढी भव्य अकादमी उभारली असा आरोप झाला. या प्रचारानंतर चीन धार्जिणे मोहम्मद मिझू सत्तेत आले.
सत्तेत आल्यानंतर पहिला आदेश भारतीय सैन्याला देश सोडण्याचा दिला. मालदीवला भारताने आणि अमेरिकेने कर्जाच्या संकटातून येण्यासाठी मदतही केली. चीनच्या जाळ्यात पुन्हा अडकू नये हा यामागचा उद्देश होता. पण mohamed muizzu यांचं चीनधार्जिणं धोरण कित्येक दशकांपासून असलेल्या भारत आणि मालदीव संबंधांनाही सध्या हादरे देत आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतं? mohamed muizzu यांच्या भूमिकेवर तुमचं मत कमेंटमध्ये जरूर व्यक्त करा. पण त्याआधी येऊ व्हिडिओच्या सुरुवातीला विचारलेल्या प्रश्नाकडे. प्रशांत महासागर हा जगात सर्वात मोठा आहे. पृथ्वीवरील निम्म पाणी एकट्या प्रशांत महासागरात आहे. मटाचं इंटरनॅशनल चॅनल तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. अशाच प्रकारचे व्हिडिओ mata international चॅनलवर पाहत रहा.